नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. गर्भारपणातल्या तपासण्या. गर्भारपणात स्त्री आणि गर्भ दोघांच्या प्रकृतीची देखरेख करण्यासाठी काही तपासण्या केल्या जातात. मात्र गर्भावतीच्या तपासण्या करताना त्याचा तिला किंवा गर्भाला त्रास होणार नाही याकडे आवर्जून लक्ष द्यावे लागते. सरसकट सगळ्या तपासण्या गर्भारपणात करता येत नाहीत. त्यातल्या त्यात कराव्याच लागणाऱ्या तपासण्यांची थोडक्यात माहिती याप्रमाणे होय. 1. रक्त तपासणी. अ. हिमोग्लोबिन. गर्भारपणात स्त्रीचे व गर्भाचे असे दुहेरी पोषण होत असल्याने गर्भवतीत हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होण्याची प्रवृत्ती असतेच. गर्भवतीचे रक्त कमी असल्याची लक्षणे दिसत असल्यास वारंवार रक्त तपासणी करण्यापेक्षा योग्य आहार व आयुर्वेदिक औषधे घेऊन हिमोग्लोबिन वाढवायचा प्रयत्न करावा. ब. साखर. गर्भारपणात पिष्टमय पदार्थांच्या चयापचय क्रियेत बदल होत असल्याने गर्भवतीच्या रक्तातील साखरेचे प्रमाण बदलू शकते. गर्भवतीचे वजन गर्भारपणात खूप वाढल्यास, घरात मधुमेहाचा इतिहास असल्यास, पूर्वी तिचा अकारण गर्भपात झाला असल्यास रक्तातील साखर तपासण्याची गरज पडू शकते. यदाकदाचित गर्भवतीच्या रक्तातील साखरेचे प्रमाण वाढलेले सापडले तर सरळ मधुमेहाचे निदान करणे संयुक्तिक नव्हे आणि लगेच इन्सुलिन वगैरे औषधे सुरू करणेही बाळाच्या विकासाच्या व स्त्रीच्या तब्येतीच्या दृष्टीने योग्य नाही. त्यापेक्षा आहारामध्ये योग्य ते बदल व गरज असल्यास नैसर्गिक आयुर्वेदिक औषधे सुरू करणे श्रेयस्कर ठरते. क. HIV, hepatitis B, Australian antigen. आजकाल या तिन्हींची तपासणी प्रसवाच्या अगोदर करावी लागते.
ड. रक्तगट तपासणे. गर्भारपणात वा बाळंतपणात इमर्जन्सी उद्भवल्यास गर्भवतीचा रक्तगट माहीत असणे आवश्यक असते. यामुळे गर्भवती RH negative असल्यास बाळाच्या व गर्भवतीच्या प्रकृतीच्या दृष्टीने योग्य ती काळजी घेणे सोपे जाते. रक्ताच्या या तपासण्या एकाच वेळेस केलेल्या चांगल्या. अगदी गरज असली तर हिमोग्लोबिन 1-2 वेळा तपासले तरी बाकीच्या सर्व तपासण्या एकाच दमात करून घ्याव्यात व एकसारखे रक्त काढणे टाळावे. 2. रक्तदाब तपासणी. काही गर्भवती स्त्रियांमध्ये गर्भारपणाच्या शेवटी शेवटी रक्तदाब वाढलेला आढळतो. त्यामुळे साधारण 6व्या 7व्या महिन्यानंतर अधूनमधून रक्तदाब पाहणे चांगले. विशेषतः अंगावर, पावलांवर सूज येत असली, चक्कर येत असली तर रक्तदाबावर लक्ष ठेवावे. बहुतेक वेळा असा रक्तदाब प्रसूतीनंतर सामान्य होतो. मूत्र तपासणी. गर्भवतीच्या मूत्रपिंडावर बाळ व स्वतःच्या स्त्रीच्या शरीरातील मलभाग बाहेर काढण्याची दुहेरी जबाबदारी असते. यामुळे काही प्रमाणात गर्भवतीच्या मूत्रपिंडावर अतिरिक्त ताण असतोच. त्यामुळे गर्भवतीच्या मूत्रात थोड्या प्रमाणात अल्ब्युमिन तसेच साखर सापडू शकते. हे प्रमाण अगदी थोडे असले तर त्यावर वेगळे उपचार करण्याची आवश्यकता नसते. मात्र अधिक प्रमाणात मूत्रावाटे अल्ब्युमिन जाणे गर्भाच्या पोषणाच्या दृष्टीने चांगले नाही. त्यामुळे गर्भवतीच्या डोळ्यावर सूज, लघवीला जळजळ, खाज, वारंवार लघवीला जावे लागणे, अंगावरून पांढरे पाणी किंवा दह्यासारखा स्राव जाणे यासारखी काही लक्षणे दिसत असल्यास मूत्र तपासणी करून घ्यावी. अल्ब्युमिनचे प्रमाण बरेच जास्ती असल्यास किंवा सातत्याने थोडे थोडे अल्ब्युमिन सापडत असल्यास तसेच लगेच तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. 4. सोनोग्राफी. ही तपासणी ध्वनिलहरीद्वारे केली जात असल्याने यामुळे गर्भ व गर्भवतीला धोका नसतो असा प्रचार गेली अनेक वर्ष होतो आहे.
त्यामुळे गर्भारपणात अनेक वेळा सोनोग्राफी तपासणी करण्याची पद्धत रूढ झालेली आहे. पण यातही धोका आहे हे तर खरेच. सध्या आधुनिक विज्ञानानेही हे सिद्ध केले आहे की यामुळे गर्भाच्या मेंदूवर वाईट परिणाम होऊ शकतो. अर्थात गर्भात काही शारीरिक वैगुण्य अथवा गुणसूत्रीय दोष आहे का हे पाहण्यास गर्भारपणाच्या चौथ्या पाचव्या महिन्यात एकदा सोनोग्राफी करून घेतली तर चालू शकते. तसेच काही विशेष त्रास आढळल्यास त्याच्या निदानाकरिता पुन्हा सोनोग्राफी करता येते. पण गर्भाची वाढ कशी आहे हे पाहण्यासाठी वारंवार सोनोग्राफी करणे नक्कीच टाळावे. 5. क्ष किरण तपासणी. सध्या सहसा गर्भवतीची क्ष किरण तपासणी करणे टाळले जाते. पण काही कारणास्तव अशी तपासणी करणे अपरिहार्य असल्यास ती पहिल्या 3 महिन्यापर्यंत नक्कीच करू नये. क्ष किरणामुळे गर्भात जनुकीय बदल होण्याची, कर्करोग होण्याची किंवा बाळाची चुकीची वाढ झालेली असण्याची उदाहरणे आहेत. एकंदर विचार करता गर्भारपणात निदानाकरिता आवश्यक असणाऱ्याच तपासण्या कराव्यात. अकारण किंवा वारंवार तपासण्या करू नयेत. रक्त काढून करावयाच्या तपासण्या पुन्हा पुन्हा करू नयेत, कारण गर्भारपणासारख्या संवेदनशील कालावधीत रक्त काढण्यासाठी टोचण्याची क्रिया वारंवार न अनुभवणेच चांगले होय. धन्यवाद.